रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत आमचे सन्मित्र श्री भारत गायकवाड सर यांच्याशी. गायकवाड सर, छंद आणि ध्यास म्हणून तुम्ही अनेक वेळा वेगवेगळ्या साहित्य संमेलनात तुम्ही उपस्थिती दाखवली. मग तुमचा तो अनुभव कसा होता, त्यातले वेगळे वेगळे अनुभव कसे आहेत, तर त्यातले काही अनुभव आम्हाला तुम्ही सांगावे असं वाटतं आम्हाला.
खरं आहे. हे साहित्य संमेलन एक आनंद मराठी माणसाला आहे आणि तो मला फार वाटत होता, म्हणून मी बरेच साहित्य संमेलन गेलो. मग तुम्हाला नगरच्या साहित्य संमेलनाचा अनुभव सांगितला.
अहमदनगर, हां, नासाई नंतर.
त्याच्यानंतर बघा सातारला साहित्य संमेलन झालं, आता 40 वर्षापूर्वी झालेलं.
हां, ते आता परवा झालं ते.
हां, त्यावेळेला तिथं माझी भेट झाली बघा.
हां हां,
तो आपला कवी टाकोडू do टाकोडू तो कवी होता का नाही, त्याची भेट झाली, तो आहेत नाही तो पण सातारला सुद्धा अतिशय चांगलं झालं.
बरं बरं, हां हां. हं, हं. हं, हं.
तिथं संमेलन वाद गाजला बघा, संतांनी महाराष्ट्र घडवलं का बुडवला, प्राचार्य शिवाजीराव भोसले वगैरे त्यात तो संवाद होता तो, म्हणजे ते झालं अतिशय ते सुंदर झालं.
हं, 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 हं. त्यावेळेस का? हं, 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 हं.
त्याच्यानंतर पुण्याचं साहित्य राम शेवाळकर अध्यक्ष होते, पुण्यामध्ये झालं.
बरं बरं बरं, हां.
त्याच्यानंतरचं बघा आळंदीला साहित्य संमेलन अतिशय भव्य दिव्य आळंदीचं साहित्य संमेलन, शांताबाई शेळके अध्यक्ष होत्या.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मला तिथं कविता सादर करायला मिळाली. मग मी सांगितलं नगरमध्ये सुद्धा मला कविता सादर करायला मिळाली व्यासपीठावर.
हं, हं. व्यासपीठावरती कवी कट्टा का व्यासपीठ?
नवोदित कवी, हां, कवी कट्टा तिथं व्यासपीठावर नाही, तिथं सादर करायला मिळाली.
हां, कवी कट्टा. हां हां. हं, हं, हं.
आळंदीला सुद्धा मिळाली. आणखी एक लक्षात राहणारं साहित्य संमेलन म्हणजे नाशिकचं, केशव मेश्राम अध्यक्ष होते.
बरं. हं, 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 हं.
मग त्या संमेलनाला लक्षात राहण्याचं कारण असं की आमचे नेते रणजितसिंह मोहिते पाटील त्यांनी अकलूजला साहित्य संमेलन घ्यायचा असा विचार होता.
हं. बरं.
मग त्याचं पत्र आमच्याकडे दिलं होतं.
हं, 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 हं.
मनोज गायकवाड माझे मित्र आणि आम्ही दोघांनी ते पत्र त्यांच्याकडे पोचवलं. हा मान आम्हाला मिळाला होता.
वा, हां.
म्हणजे एका साहित्य संमेलनाचं ते मागणी देण्याचं मान मला मिळालं होतं, ते असं वाटलं.
निमंत्रण म्हणजे मागणी पत्र द्यायचं तुम्हाला हे मिळालं तिथे.
हा, तर अशी अतिशय महत्त्वाचं आहे. पुन्हा वाळवा या ठिकाणी हां दलित, आदिवासी, ग्रामीण असं साहित्य संमेलन तो एक वेगळा अनुभव होता.
सांगली जिल्हा.
तिथं राहण्याची जेवणाची सोय वेगळी अशी केली होती. कारखान्याचे कामगार होते ना, आपण वारकऱ्याला कसं जेवाय बोलवतो तसे ते आमच्याकडे चला म्हणायचे.
बर. हां हां हां. रावट्यावर.
हां, त्यांच्या नाही, त्यांच्या घरी जेवायला न्यायचे.
बरं बरं. हां,
हां, म्हणजे आपण वारकरी आल्यानंतर कसं म्हणतो बाबा चला आमच्याकडे जेवायला, मला तिथं एक वेगळा प्रसंग वाटला.
आलं बोलवतो आपण तसं. हां, बरं.
आणि ते तिथंही मी कविता, हां, झालं झालं.
म्हणजे तुम्ही साहित्य दिंडीचे वारकरी थोडक्यात. हां हां हां.
तिथं एक कविता सादर करायला मिळाली.
बरं बरं
विशेष म्हणजे त्यांनी येण्या जाण्याचा खर्च मानधन दिलं तिथं वाळव्याला.
बरं बरं. हां हां हां.
मला विशेष वाटलं त्यावेळेला, ते अतिशय सुंदर असं झालं होतं. त्याचप्रमाणे हे मुस्लिम साहित्य संमेलन पुणे, ते आमचे मित्र एक होते, त्यांनी नेलं होतं, तिथं कविता सादर केली पुण्याला.
बरं बरं. हां. हं, हं,
मग दलित साहित्य संमेलन बार्शीला झालं होतं, त्याला होतो. हां, त्याचप्रमाणे दलित साहित्य संमेलन सोलापूरला झालं, त्या ठिकाणी कविता सादर केली होती. ते आमचे मित्र अशोक गायकवाड प्राध्यापक त्या समितीत होते, त्यामुळं मला त्या ठिकाणी चांगलं कविता सादर करायला मिळाली.
हं, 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 हं.
परत मंगळवेढ्याला आपले ढोबळे सर बरोबर होते ते कार्यक्रम, त्या ठिकाणी प्रकाश जडे माझे मित्र बा, हां, प्रकाश जडे माझ्या कविता संग्रहाला त्यांनी प्रस्तावना लिहिली त्या जडे सरांनी, ते आले होते त्या कार्यक्रमाला माझ्याकडे.
हो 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 हो. कवितांचा कार्यक्रम करतो. हा, प्रकाश जडेंचं अजून काम चांगलं चालू आहे. हं. जडे सरांनी. बरं बरं बरं. हां. हं, हं, हं.
तर तिथंही म्हणजे असा याबरोबर माझे साहित्यिक मित्र आमचे डॉक्टर नलवडे, डॉक्टर असले तर कविता लिहितात आणि ते माझ्याबरोबर असायचे.
हं, हं. हं, हं, हं.
असे
मग मित्रमंडळाला कोणाला नेतं का नाही साहित्य संमेलनाला?
साहित्य संमेलनाची बाकीचे मंडळीला इंटरेस्ट नव्हता, शिक्षकापैकी सुद्धा हे तयार नव्हते.
बर बर.
आमचे वाघमारे सर हे संस्थेत गुंतले ते तिकडं, पुन्हा संपर्क नाही आमचा त्यांचा फारले.
साताऱ्यामध्ये तिकडं. हां हां. बर बर.
मग नलवडे डॉक्टर तिथं डॉक्टर की त्यांच्या इकडं आल्यामुळं ते मधून अधून माझ्याबरोबर यायचे ह्या कार्यक्रमाला.
हं, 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 हं.
अशा पद्धतीनं साहित्य संमेलनाचा अतिशय चांगला अनुभव मला मिळाला.
हां हां.
अलीकडं नाही पण अहो त्या आळंदीला तर इतकं भव्य संमेलन झालं बरं का, तिथं कशाचीच मोजदाद नव्हती, चहा कायम चालू.
हं, हं. बर
फळं तुम्हाला सांगतो, संत्री असतील, मोसंबी असेल, डाळिंब असेल, कायम. तिथं लिमिटच नव्हतं कसलं ते.
बर बरं बरं. हां हां
जेवणाला पास नाही, सगळ्याला जेवण अतिशय भव्य.
हां.
मला आळंदीचं त्या आपले डॉक्टर ते कराड, विश्वनाथ कराड आहे, भव्य दिव्य नियोजन केलं होतं आणि प्रचंड गर्दी होती, पण कुठेही कमी पडू दिलं नाही कोणाला.
हं, हं. विश्वनाथ घाट. हां. हं.
असे अनेक असे साहित्य संमेलनाचा वेगवेगळा अनुभव. आणि दुसरं एक सांगायचं एक महत्त्वाचं, आपले आमदार सुभाष देशमुख आहेत, त्यांनी कृषी साहित्य संमेलन आपलं निपाणीला घेतलं होतं.
बरं बरं. हां. बरं.
त्या संमेलनामध्ये कवी संमेलनाचा अध्यक्ष होण्याचा मान मला मिळाला होता.
वाह! हं.
आमचे मित्र मनोज गायकवाड श्रीपूरचे, तेही कवी आहेत.
हं, हं.
तर त्यांनी तो मान मला, तर तो एक मान मला फार महत्त्वाचा मिळाला होता.
हं, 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 हं.
अशा प्रकारचं साहित्याची आवड आणि त्या पद्धतीनं हे संमेलनं केली.
हं, हं. म्हणजे साहित्य लेखनाचा छंद असल्यामुळं तुम्ही साहित्य संमेलनाला तुम्ही आवर्जून जात होता आणि जायचं तिकडं काय तर नवीन नवीन ऐकायला मिळायचं, नवनवीन भेटी, लेखक भेटायचे आणि त्यांना पाहून तुम्हाला प्रोत्साहन यायचं आणि त्यांचं काय साहित्य वाचून तुम्ही स्वतःला पण समृद्ध करून घेतलं.
जात होतं. ऐकाय मिळतो, अनेक लेखक भेटायचे, आनंद मिळतो. हा, बरोबर बरोबर.
खूप छान सर, धन्यवाद.
अतिशय.
तुम्हाला फिटनेस हवा, मजा हवी आणि एनर्जीही, तर खेळा बॅडमिंटन आणि निवडा शहरातील सर्वात विश्वासार्ह ठिकाण साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियम. इथे मिळतो प्रीमियम बॅडमिंटन सेट, हलके आणि मजबूत रॅकेट्स, उच्च दर्जाचे फेदर आणि नायलॉन शटलकॉक्स, टिकाऊ नेट आणि घरात किंवा मैदानात खेळण्यासाठी आवश्यक सर्व साहित्य एकाच सेटमध्ये. वैशिष्ट्ये: Aluminium frame, perfect string tension, non slip grip आणि तुम्हाला मिळणार स्मूथ, पॉवरफुल आणि कंट्रोल्ड गेम प्ले. तुमच्या खेळात आणा वेग, ताकद आणि स्मार्टनेस.